असे प्रमुख द्वाराला गणेशजी विराजमान आहे आणि त्या साईडला बजरंगबली हा विराजमान आहे. ही आणि ही वरती जायची एंट्री. चला जाऊया आपण.
हाय गाईस, आम्ही आलेलो आहे पवईच्या शिव मंदिराकडे, जगदीश्वर मंदिर. खूप मस्त मंदिर आहे, चला आपण पाहूया. पवई हायवेच्या लोकेशनमध्ये कांजूरमार्गच्या इथे पूर्ण मार्बल वर्क आहे.
हे मंदिरात एंटर करताना हे मंदिराचं कोरीव कामगार केलेलं आहे. हे नक्षी आहे सगळ्या देवतांची प्राचीन बनवलेली नटराज मूर्ती आहे असे. आणि हे मंदिरामध्ये आतमध्ये आणि आता आपण मंदिर आणि फायनली गाईस आम्ही एंटर करतो आहे शिवमंदिराकडे पवईचं. सर्व मार्बल वर्किंग आहे इथे, साऊथ इंडियन लुकसारखं बनवलेलं आहे. तुम्ही एकदा जाल तर तुम्हाला सगळं माहिती पडेल. असं फोनवरून सांगता येणं कठीण आहे, त्याची सुंदरता तुम्हाला तिथे गेल्यावरच माहिती पडेल. आणि अशी भव्य समई असते, ती रात्री ज्वलित केली जाते. आणि आपले हे नंदी महाराज, नंदी महाराजांच्या कानामध्ये बोलताना मी आणि हे शिवशंकर शंभो सुंदर मूर्ती अशी. ते कॅमेरा अलाव नाही, पण आम्ही तुम्हाला जेवढं दाखवता येतं तेवढं दाखवलं आहे. तुम्ही नक्की एकदा विजिट द्या. पवईच्या इथे हायवेमधून आतमध्ये आहे जगदीश्वर मंदिर म्हणून नाव आहे यांचं. एकदम शांततापूर्व मंदिर आहे, इथे कोणताही गाव बिजात काही नाही. शांतपणे तुम्ही येऊन दर्शन घेऊ शकता. इथे एक अशी एक सुंदर एक गणेशाची मूर्ती आहे आणि मूर्ती बघा काय प्राचीन जमान्याचे म्हणजे साऊथ इंडियन ह्याच्यामध्ये मूर्ती आहे. आम्ही एवढे चिपकले आणि चिपकले. हा मंदिरच्या पाचचा भाग आहे. काय व्ह्यू आहे ते बघा तुम्ही, मस्त आहे ना. तुम्ही असं मंदिराच्या बाहेर गेला तर तुम्हाला असं शिवलिंग दिसेल, ते बाहेरूनच आकर्षित करते मंदिराला. ते एकदा जाऊन नक्की बघा. हाय गाईज, तुम्हाला जर असं मंदिर आवडलं असेल तर पवईच्या इथे लेकच्या जवळच आहे, तुम्ही नक्की जाऊन व्हिजिट करा. जगदीश्वर मंदिर आहे आणि आवडलं की नाही ते नक्की मला कॅप्शनमध्ये सांगा. जय शिवशंभू, हर हर महादेव. शंभू.